व्हिडिओच्या थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल आज आपण कोणाबद्दल बोलणार आहोत. 15 महिन्यात 16 दहशतवाद्यांचा एन्काउंटर. विचार करा, 15 महिन्यात 16 दहशतवाद्यांचा एन्काउंटर करणारी IPS अधिकारी, एक धडाडीचं व्यक्तिमत्व असणारी IPS sanjukta parashar, ज्यांना लेडी सिंघम आणि आयर्न लेडी ऑफ आसाम असंही ओळखलं जातं. यांनी आपल्या धाडसी कामगिरीने आणि निडर स्वभावाने देशभरात नाव कमावलंय. अहो, या लेडी सिंघम बद्दल आणखीन काय सांगायचं, त्यांनी UPSCच्या परीक्षेत ऑल इंडिया 85वा रँक मिळवला आणि त्या IPS झाल्या. संजुक्ता पराशर एक अशी महिला आहे जिच्या नावाने उग्रवादी थरथर कापतात. त्यांच्या धाडसी कामगिरीबद्दल कायच बोलावं, त्यांनी फक्त 15 महिन्यात 16 दहशतवाद्यांना ठार नाही केलं तर 64 जणांना अटक देखील केली आणि शस्त्रांचा मोठा साठा जप्त केला. पण ही गोष्ट फक्त बंदुकी आणि धाडसाची नाहीये, तर मेहनत, शिक्षण आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या जिद्दीची आहे. कोण आहेत या लेडी सिंघम, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. 1979चा तो काळ. आसामच्या जोरहाट गावात एक लहान मुलगी जन्मली. नाव होतं संजुक्ता पराशर. तिचे बाबा दुलालचंद्र बरुआ हे इरिगेशन विभागात अभियंता होते आणि आई मीना देवी हेल्थ सर्व्हिसेस मध्ये काम करायच्या. संजुक्ता लहानपणापासूनच वेगळी होती. ती शाळेत स्विमिंग करायची, नाटकात भाग घ्यायची आणि मार्च पास्ट मध्ये सगळ्यांना मागे टाकायची. गुवाहाटीच्या होली चाइल्ड स्कूल आणि नंतर आर्मी स्कूलमधून तिने शिक्षण घेतलं. पण तिच्या मनात कुठेतरी एक स्वप्न होतं, काहीतरी मोठं करायचंय, समाजासाठी काहीतरी खास करायचंय. संजुक्ता मोठी झाली आणि दिल्लीत आली. इंद्रप्रस्थ कॉलेजमधून तिने पॉलिटिकल सायन्समध्ये ग्रॅज्युएशन केलं. पण तिची भूक काही एवढ्यात भागली नाही. ती JNU मध्ये गेली. तिथे इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये मास्टर्स केलं आणि नंतर MPhil आणि PhD मिळवली. वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी ती अमेरिकन फॉरेन पॉलिसीवर रिसर्च करत होती. पण एक दिवस तिला प्रश्न पडला, मी फक्त पुस्तकं का वाचते, का ना मी प्रत्यक्षात देशासाठी काहीतरी करू? आणि 2004 साली तिने ठरवलं UPSC द्यायची. ती एका रिसर्च फाउंडेशनमध्ये काम करत होती, पण रात्री उशिरापर्यंत ती अभ्यास करायची. दिवसाला फक्त 5 तास, पण प्रत्येक पान ती नीट समजून घ्यायची. तिची मेहनत आणि स्मार्ट स्ट्रॅटजी यामुळे 2006 मध्ये तिने UPSCत 85वा रँक मिळवला. आणि मित्रांनो, हा रँक इतका जबरदस्त होता की तिला IAS पद मिळू शकत होतं, पण तिने निवडलं IPS, कारण तिला आसामच्या जंगलातल्या उग्रवादाला थेट सामोरं जायचं होतं.
2008 साली संजुक्ता IPS officer बनली आणि आसाम मेघालय कॅडरमध्ये तिची पहिली पोस्टिंग झाली. माकुममध्ये असिस्टंट कमांडंट म्हणून तिने काम सुरू केलं. तिथे बोडो उग्रवादी आणि बांगलादेशी घुसखोरांमधला तणाव हाताळणं सोपं नव्हतं, पण संजुक्ता कधी घाबरली नाही. ती AK-47 हातात घेऊन जंगलात उतरायची, CRPF जवानांसोबत रात्रीच्या गस्तीला जायची. जेव्हा ती सोनितपूर जिल्ह्याची SP बनली तेव्हा तिचं नाव खऱ्या अर्थाने गाजलं. फक्त 15 महिन्यात तिने 16 उग्रवाद्यांना ठार केलं, त्याचबरोबर 64 जणांना अटक केली आणि शस्त्रांचा मोठा साठा जप्त केला. एकदा तर ती एका ऑपरेशनमध्ये जंगलात 15 तास सतत चालत राहिली, फक्त एका उग्रवाद्याला पकडण्यासाठी. तिच्या या धाडसामुळे लोक तिला लेडी सिंघम आणि आयर्न लेडी ऑफ आसाम म्हणायला लागले. पण मित्रांनो, याच काळात तिला उग्रवादी गटांकडून जीवे मारण्याच्या धमक्या यायच्या, तरी ती म्हणायची, मी घाबरणार नाही, कारण मी माझ्या देशासाठी लढते. नॉर्मल सायकोलॉजीनुसार आपल्याला कधी कधी वाटतं अशी निर्भीड व्यक्तिमत्वाची लोक जरा तापट असतात, थोडे रागीट असतात. मात्र संजुक्ताच्या बाबतीत हे उलट होतं. संजुक्ता फक्त बंदूक चालवणारी ऑफिसर नाही, तर तिचं मनही तितकंच मोठं आहे. कारण ती रिलीफ कॅम्प्समध्ये जायची, गरिबांना मदत करायची. जोरहाटमध्ये SP असताना तिने ट्रॅफिक नियम पाळणाऱ्यांना टॉफी रिवॉर्ड द्यायला सुरुवात केली. ही छोटीशी गोष्ट, पण लोकांना ती किती आवडली. तिच्या या कामासाठी तिला प्रेसिडेंट्स पोलीस मेडल, राणी गायनलिऊ अवॉर्ड आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते गृहमंत्री पदक मिळालं. पण ती म्हणते, माझा खरा पुरस्कार म्हणजे लोकांचं प्रेम आणि त्यांचा विश्वास आहे. शेवटी काय तर sanjukta parashar यांचा हा जीवन प्रवास हा फक्त धाडसाचा नाहीये, तर स्वप्न पाहण्याचा, मेहनत करण्याचा आणि कधीही हार न मानण्याचा आहे. त्या म्हणतात, मी एक साधी मुलगी आहे, फक्त मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचंय. आणि UPSCची तयारी करणाऱ्या प्रत्येकासाठी किंवा स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येकासाठी IPS अधिकारी sanjukta parashar नक्कीच प्रेरणादायी आहेत. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ इंटरेस्टिंग वाटली असेल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.